common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
पंचाहत्तरी गाठलेल्या आधुनिक शिवाजी संभाजीचा आमदार मोनिकाताई राजळे आणि सुनंदाताई वाघ यांच्याकडून सन्मान. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या हॅट्रिक आमदार मोनिकाताई राजळे यांनी आधुनिक काळातील शिवाजी संभाजीचा सन्मान सोहळा साजरा केला. वृद्धेश्वर साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आप्पासाहेब राजळे आणि माजी चेअरमन उद्धवराव वाघ यांचे खंदे समर्थक असलेले शिवाजीराव नेहुल आणि संभाजीराव नेहुल यांचा पंचाहत्तरवा अभिष्ट चिंतन सोहळा जवखेडे दुमाला, तालुका पाथर्डी येथे आयोजित करण्यात आला होता. या नेहुल परिवारातील एकाच घरात छत्रपती संभाजी, शिवाजी, शहाजी हे चौघे भाऊ जन्माला आले होते. त्यापैकी छत्रपती आणि शहाजी हे दोघे बंधू हे जग सोडून गेले आहेत, परंतु संभाजी आणि शिवाजी यांनी वयाची पंचाहत्तरी ओलांडली आहे. शिवाजीराव हे गावातील प्रगतशील शेतकरी म्हणून काम करत होते, तर संभाजीराव हे शासकीय शाखेत नोकरी करीत होते. सर्व नेहुल कुटुंबातील सदस्यांनी या दोघांचा पंचाहत्तरवा अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या थाटात साजरा केला. या सोहळ्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्या सौ सुनंदाताई वाघ आणि विद्यमान भाजपच्या हॅट्रिक आमदार मोनिकाताई राजळे यांना आमंत्रित करण्यात आले होते. प्रथम सुनंदाताई वाघ आणि आमदार मोनिकाताई राजळे यांनी नेहुल पाटील परिवारातील आधुनिक शिवाजी संभाजी यांचा सप्तनिक सत्कार केला. नंतर नेहुल पाटील परिवाराच्या वतीनेही आमदार मोनिकाताई राजळे यांना सन्मानित करण्यात आले. प्रारंभी शिवाजी संभाजी या दोघांच्या वजनाचे तेल, गूळ, गरा, तांदूळ यांच्या सहाय्याने वजन तुला करण्यात आली होती आणि हा वजन केलेला किराणा माल श्री क्षेत्र मोहटादेवी गडावरील अन्नछत्रालयात दान केला होता. छत्रपती संभाजी, शिवाजी, शहाजी यांचा परिवार फार मोठा आहे. अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आलेल्या आप्तेष्ट, स्वकीय मित्र यांना प्रीतिभोजन देण्यात आले. या सोहळ्यासाठी केदारेश्वर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन माधवराव काटे, वृद्धेश्वर साखर कारखान्याचे माजी चेअरमन उद्धवराव वाघ, सरपंच चारुदत्त वाघ, सचिन नेहुल, विकास नेहुल, प्रवीण नेहुल, संतोष नेहुल, प्रमोद नेहुल, प्रशांत नेहुल, अजित नेहुल, आनंद दरंदले, संदीप नेहुल, प्रमोद काकडे, भास्कर नेहुल, वैभव आंधळे, विक्रम नेहुल सर, वसंतराव नेहुल, संपत वांढेकर, राजू औटी, हरिभाऊ हाडके, उत्तमराव आहेर, बाळासाहेब कांडेकर सर, विनायक राजळे, दादासाहेब राजळे, अमोल जाधव, प्रकाश कांबळे, संदीप मरकळ इत्यादी मान्यवरांसह पंचक्रोशीतील अनेक सुज्ञ मंडळी उपस्थित होती. आलेल्या सर्व मान्यवरांचे संभाजी व शिवाजी नेहुल यांनी आभार मानले.
common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर.